माननीय एकनाथजी मुख्यमंत्री झाल्यानंतर स्वतंत्र भारताच्या 77 वर्षानंतर पहिल्यांदा दिव्यांग मंत्रालय तर झालाच झाला, परंतु आता राज्य सरकारने एक निर्णय घेतला की जिल्हा नियोजन समितीचा, महाराष्ट्राची जिल्हा नियोजन समिती 20,165 कोटीची आहे, त्यातून 1% रक्कम ही पहिल्या वर्षीपासून आतापासून कायमस्वरूपी आपण स्पेशल चाइल्डसाठी राखून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना मी यासाठी सांगत आहे की आता आपल्याला कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही कुटुंबाला आणि 32 नवीन योजना आपण त्यातून तयार केलेल्या आहे, त्यातून आपल्या प्रत्येक माणसाला कुठल्याही वस्तूची गरज असेल, साहित्याची गरज असेल, शिक्षणाची गरज असेल, रोजगाराची गरज असेल, आत्मनिर्भर होण्याची गरज असेल, सर्व जे आपल्याला अपेक्षित आहे ते सर्व निर्णय राज्य सरकारने यावर्षी घेतलेले आहे. 10 फरवरी 2025 ला तो शासन निर्णय आपण काढलेला आहे. हे मी मुद्दाम आपल्याला सांगतो, कारण की आपल्याला जर माहिती राहू शकली नाही तर आपल्याला त्याचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. आणि त्यामुळे राज्य सरकारच्या वतीने अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी झाला. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.